बिग बॉस मराठीचं पाचवं पर्व जिंकून घराघरात पोचलेला रील स्टार सूरज चव्हाण आता त्याच्या आयुष्यातील नव्या पर्वात प्रवेश करणार आहे. होय, सूरज चव्हाण या महिन्यात विवाहबंधनात अडकणार आहे आणि त्याच्या लग्नाची तयारी सध्या जोमात सुरू आहे. Bigg Boss Marathi 5चा विजेता सूरज चव्हाण सोशल मीडियावर कायम चर्चेत असतो आणि आता त्याच्या लग्नाची बातमी समोर आल्यानंतर चाहत्यांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. सूरज चव्हाण आणि त्याची होणारी पत्नी संजना या दोघांचं लग्न 29 नोव्हेंबरला पार पडणार आहे, तर लग्नाचे विधी 28 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहेत. अलीकडेच सूरज त्याच्या होणाऱ्या पत्नीसोबत अंकिता वालावलकरच्या घरी पोचला होता. यावेळी कोकण हार्टेड गर्ल अंकिताने या दोघांचं Kelvan अगदी प्रेमाने केलं. फुलांच्या सजावटीपासून ते पुरी भाजीच्या खास बेतापर्यंत अंकिताने या दोघांसाठी सुंदर तयारी केली होती. तिने सूरज आणि संजनाचं औक्षण केलं आणि खास भेटवस्तूही दिल्या. लग्नाच्या शॉपिंग दरम्यान अंकिता स्वतः सूरज आणि संजनासोबत गेली होती. यावेळी ती म्हणाली, सूरजच्या बायकोने कधीच साड्या घेतल्या आहेत. आता तिच्या साडीच्या रंगानुसार सूरज स्वतःची शॉपिंग करतोय. संजना थोडी कॅमेरा शाय आहे, पण सूरज तिला सगळं शिकवेल. आता प्रश्न असा की सूरजचं लग्न अरेंज आहे की लव्ह मॅरेज? तर उत्तर आहे लव्ह मॅरेज. संजना ही सूरजच्या चुलत मामाची मुलगी आहे, म्हणजेच ही प्रेम कहाणी घरातल्याच नात्यात फुललेली आहे. केळवणाच्या प्रसंगी सूरज आणि संजनाने घेतलेले उखाणे सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहेत. बिग बॉस जिंकून झालं माझं पूर्ण स्वप्न, संजनाचं नाव घेतो आता करेन लग्न. आणि संजना म्हणाली, बिग बॉसचा विनर झाला माझ्या प्रेमात सायको, सूरजरावाचं नाव घेते मीच त्यांची होणारी बायको. 29 नोव्हेंबरला सूरज संजना विवाहबंधनात अडकणार आहेत. मात्र त्याच दिवशी अंकिताच्या कुटुंबात आणखीन एक लग्न असल्याने ती सूरजच्या लग्नाला उपस्थित राहू शकणार नाही, पण तिचं मन नक्कीच या दोघांसोबत असेल. सूरज चव्हाण आणि संजना यांना आमच्याकडून हार्दिक शुभेच्छा. बिग बॉस मराठीच्या विजेत्याचा हा प्रवास आणखी सुंदर होवो हीच इच्छा. तुम्हालाही सूरजच्या लग्नाबद्दल आनंद झाला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये शुभेच्छा द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.